नमस्कार मित्रांनो व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग मध्ये फायनली मम्मी पप्पा हर्षद मुंबईवर आलेले परत मम्मी ते एक दिवस शिल्लक थांबणार होते पण त्यांना काही मुंबईत करमलं नाही फायनली ते आले छत्रपती संभाजीनगरला हर्षद कसा होता मुंबईतला एक्सपिरियन्स कुठं कुठं फिरले काय काय मजा केली खूप छान होता पण तर बापरे इतकी होती त्यामुळे आम्हाला लवकरच चाव लागलं आणि आम्ही ना, ना फक्त समुद्रावर गेलो कारण मम्मी ना एवढी चिडली होती एवढं ऊन होतं इथूनच खुश ऊन गेली आणि तिकडून रडत आलती अरे देवा मम्मी पप्पा भांडण केले के का तिकडे भांडण नाही गेले म्हणजे अरुसून आलती कारण की लय गर्मी होती पप्पा म्हणत होते फिर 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 आणि आम्ही ना समुद्रात पण गेलो तर समुद्रात एवढं घाण पाणी होतं तर कोणी नाही केली आणि अरे मॅडम या ठिकाणी साडी घालून यासाठी बसलेली आता काय करते का? करणार तुला सांगत होते आज आई आणि पप्पांची ट्वेंटी सिक्स्थिव्हर्सरी आहे अरे वाटी सरप्राईज प्लॅन करू आपण करायचं काय प्लॅन करायचं घरी मस्त हारा अनुहार आणि केक आणू ट्वेंटी फिफ्थ आपल्याला सेलिब्रेट नाही करता आली ट्वेंटी सिक्स्थ करू हा मस्त हे बघ मस्त डेकोरेशन करू इथं करायचं खाली गोन आहे ना यार हा प्रॉब्लेम आहे नाहीतर इथं ना इतकं छान डेकोरेशन झालं असतं भारी फोटो पण छान आले असते इथं करू मग हा टेबल पुढे असे फोटो घेऊ आणि मस्त पैकी डेकोरेशन वगैरे मग तुम्ही डेकोरेशनचं सामान आणि केक घेऊन येता का आता तुम्हाला गाडी पण येते सगळ्या गोष्टी येतात गाडी घेऊन जा हार पण घेऊन या दोन आणि एकदम भारी असा हार्टवाला केक बनवून किंवा रेडीमेड पण भेटेल हार कुठे भेटेल हार इथं भेटेल ना टी व्ही ते असे याचे राहतात ते वेगळेच हार राहतात असे छान वाले पाहिजे असं गुलाबाचे हार हार का गुलाबाचे मग गुलाबाचे हार घ्यायला आपल्याला या सिटीत जावं लागेल सिटीत ते बघ रंगर गल्ली पण मग मोठी गाडी घेऊन तिकडे जमणार नाही टू व्हिलर वर जावं लागेल अल्टो नाही जाणार अल्टो बी जाईन की ठीक आहे आम्ही एकदा टीव्ही सेंटरला बघतो भेटलं तर बरच आहे तर मम्मी पप्पाची जी सव्वीसावी अॅनिव्हर्सरी आहे लग्नाची ती एकदम भारी सेलिब्रेट करू आणि घरच्या घरीच मस्त पैकी मम्मी पप्पाला सरप्राईज करू मम्मी पप्पा आता केले घराकडे घराकडे काय काम चालू आहे काय नाही ते बघण्यासाठी कारण किचनचं जे काम आहे ना, ए, काम ना ते खूप जास्त स्लो चालू आहे आपल्याला काम आहे ना लवकर फिनिश करायचंय म्हणजे सगळ्यांना आपलं नवीन घर बघता येईल आणि आम्हाला आमचं नवीन घर बघता येईल नवीन घरी तुम्हाला खर्चायला पैसे दिले होते खर्च केले की नाही काहीच नाही दे मग वाप्पस कोण देत मला दिलं पण नाही तू वरती तू ब्रशता पण आता तर केलेलं आहे ना आता हर्षद मी आरोही चाललोय बाहेर आणि मम्मी पप्पा त्यांच्यासाठी ना चावी ना बाजूच्या घरात ठेवायला लावलेली आहे शेजारच्याकडे चावी ठेवायला लावली आणि काय झालं गाडी एवढी उन्हात असते ना के बाई प्लास्टिकची बॉटल प्लास्टिकची बॉटल कधीच गाडीत नाही ठेवायची तू ठेवलेली ती बॉटल तिची हालत बघा काय झाली उन्हाने त्याच्यामुळे प्लास्टिकच्या गोष्टी ना गाडीत कधीच नाही ठेवायच्या पाठीमागे मागे तर कधीच नाही चावी ठेव आमचं असं ठरलंय आज फ्रायडे पण आहे सगळ्यांची फेवरेट आहे बिर्याणी सो so, बिर्याणी घेऊन जायची घरी काय करू अडीच किलो बिर्याणी नेऊ आपण दहा बारा जणच आहे पुरून जाईल ना बिर्याणी बिर्याणी आणि माश्या नको हो, माश्या घ्यायला जाणं पडत बिर्याणीच घेऊन टाकू चेलेंगाणा बिर्याणी तर आम्ही ना या ठिकाणी आता हार वगैरे बनवायला टाकलेला आहे एवढं ऊन आहे बाबा आता ना आम्हाला बलून वगैरे पण घ्यायचे ऊन पण लय बाप भागो जल्दी आगीतच टाकलंय आपल्याला भागो रे ना तू उकडायला आम्हाला बलून पण घ्यायचे आणि थोडं डेकोरेशनचं सामान पण घ्यायचंय जेणेकरून घरी ना डेकोरेशन वगैरे करता येईल आपल्याला तर आता ना बघा हे हॅपी अॅनिव्हर्सरीच पण घेतलेलं आहे आणि बलून वगैरे घेतलेलं आहे डेकोरेशनसाठी महाराजा सेम क्वांटिटी हे का तीस 30 प्रशदने आणि मी मस्तपैकी मिक्स फ्रूट ज्यूस पण पिला पीला आरुईत काही शुगर खात नाही आता आरुई मला बॅक कव्हर घ्यायचंय सॉरी स्क्रीन गार्ड घ्यायचे मोबाईल लवर का मला मग चल ना स्क्रीन गार्ड घेऊन आपण कुठून जायचं चलो बाहेर आता फोन पडला होता आणि मला म्हणतो यार मला स्क्रीन गार्ड घ्यायचा तव मला लक्षात आलं तर आता आम्ही चाललो आहे घरी आम्ही आरोईच्या फोन साठी सुद्धा स्क्रीन गार्ड घेतलं माझ्या फोनसाठी सुद्धा स्क्रीन गार्ड घेतलं खरं स्क्रीन गार्ड बदलायची गरज तर आपल्या मम्मीला आहे एवढं खराब करून ठेवलेलं आहे स्क्रीन गार्ड पण तो मोबाईल आम्हाला सोबत आणायचं लक्ष नव्हतं आता आलोय घरी मी दा, दाताची क्लिप लावलेली मला बोलतात येत नाही राहू आणि मी त्यासाठी नवीन डब्बी पण आणली ह्या डब्बीत मी माझ्या दाताची क्लिप ठेवणार आहे कळलं का र हर्षद तुला बड्डे गिफ्ट केलेली हो नाही कसं बोबडा बोलतोय ना शब्द सटकताय माझे बोलताना तर काही आता सध्या काय साडेसात झालेले आता आम्हाला डेकोरेशन करायचंय आरोईने काय केलं घर आहे नमस्त पैकी आवरून काढलेलंय आणि तिला हेल्प केली आहे मी आरोई मी तुला किती हेल्प केली <laughs> आता इमानदारीने सांग केली <laughs> नाही अरे बा असं आम्ही आता ह्या साईडला ला सेलिब्रेशन करणारे आता डेकोरेशनची तयारी करायची आम्हाला अर्षदा आणि आरोईला मी पाठवलंय बाहेर बिर्याणी आणि केक आणण्यासाठी त्याच्या पहिले आता मला डेकोरेशन करायचंय आणि हे डायरेक्ट गाल दुखायला लागले माझे एक तर मशीन पण वरती मशीन पण नाही आणू शकत कारण मम्मी पप्पासाठी सरप्राईज जे आम्ही खालच्या हॉलमध्ये प्लॅन केलेलं आहे कारण इथं मम्मी पप्पा येणार पण नाही तर काही असं डेकोरेशन केलंय मी गरीबा गुरबी आणि वरतून जाऊन पंप पण आणला होता कारण नंतर डायरेक्ट तोंड दुखायला लागलं ला होतं फुगून फुकून मला असं वाटतंय थोड्या अजून बलून लावायला पाहिजे चला चालू करू आपलं बलून फुगवायचं काम तर काही जेवढं जमल तेवढं आता मी गरीबी गुरिबी मस्तपैकी डेकोरेशन केलेलं आहे होपचं मम्मी पप्पाला हे डेकोरेशन आवडल हे बघा तर आता आरोही पण आली आणि आरोही आता केक घेऊन आलेली आहे हे बघा mm. कोणता फ्लेवरचा केक आहे ट्वेंटी सिक्स ah. एनिवर्सरी ड्राय फ्रीज मत ठेवून आमच्या मस्त पैकी जेवण पण झालेले पप्पा मम्मी पण चिडले होते ते म्हणे एवढी बिर्याणी कशाला आणली म्हणे थोडी बिर्याणी तरी पण उरलेलीच सांगितलं सगळ्यांना सांगितलं आपल्या आपला ग्रुप कोण कोण नाही तुम्ही कमी खाल्लं सगळे आले अमोल बोडी पण कमी खाल्लं एक किलो बिर्याणी एक किलो बिर्याणी खाल्ली म्हणे बी आधा किलो तू किती खाल्ली रे पावशर पावशर <laughs> चटक बी नाही खाल्ली तू चटक खाल्ली असेल बरं <laughs> काही झाबा असं डेकोरेशन केलेलं आहे आम्ही <laughs> केकच्या <चाँगा>। भोवती <laughs> मस्त पैकी दिवे पण लावलेले आणि या साईडला डेकोरेशन <laughs> भो <laughs> <देकुरेशन। laughs> कसं वाटतंय अरे बाप घरच्या घरी केलं मी ते तरी फुगे फुटलेले फुगे फुटले ते काय फुटले दिसत आहे का आपण जे नाही ना सगळे फुगवले मी टू झेड साठ फुगे होते साठच्या साठ फुगवले ते मी असेच एक्स्ट्रा ठेवले होते पण ते बसणार नाही मधले मधले फुटले आरवे काय केलंय माहिती का चारी बाजूला मस्त पैकी दिवे पण लावलेले आणि भाऊनी त्यांनी बुके पण आणलाय आणला तो बुके अमोल भाऊ पण कर एवढा मोठा बुके तुम्ही घेऊन कसे आले बाईकवर समोर ठेवून अमोल भाऊ लग्न झाल्यावर बायको माग बसणार नाही टाकीवर समोर ठेवून आणली बायको कुठं कसं नेलं तर चार पाच लेकर आले ना कसे आले लेकर पुढे बसले असतील म्हणजे म्हणतील नाही लेकर माग ते बायको पुढे मम्मी म्हणते पप्पाला मध्ये घ्या या स्वागत आहे तुमचं स्वागत आहे वा स्वागत असावडा <laughs> करत चला चोवीस वर्ष झाले सोबत असंच भांडत चला मी एवढं डेकोरेशन करून ठेवलं तुमच्यासाठी कसं आहे दोन मिनट दोन मिनट कसं आहे नाही दावड करत

नाही नाही आरेच काय चांगलं हेल्दी लोक आहे आपल्या याच्यात सव्वीस पंचवीस वर्ष बघा आमच्या पप्पाला हे पण माहिती नाही पप्पा म्हणतील कसे बाहे भांडणात वर्षिकाय तुम्ही झाला एकमेकांच्या गळ्यात आले गा ना शुभमन केलं तर मम्मी पप्पाचं लग्न झालेलं या ठिकाणी पप्पा स्वतःच्या हारायला हात लावताय बेट बेट निच बेट काय सांगशाल एवढं वर्ष सोबत आहे तुम्ही एकमेकाला काय सांगशाल तू काय सांगशील पप्पासाठी दोनच शब्द आई छडके पण साथ दिली ना रे इथपर्यंत हा का पप्पा तुम्ही काय दिली बरोबर हा <laughs> <laughs> काही <कोई नहीं। laughs> नाही <नहीं। laughs> मम्मी बद्दल दोन शब्द मम्मी म्हणती ना असं काहीतरी मम्मी बोलली तसं तुम्ही काहीतरी दोन शब्द नाही तुम्ही तुमचे शब्द तुम्ही तुमचं मत वांडा मम्मी चिड चिडके चिडके बोला पप्पा काहीतरी अनिव्हर्सरी तुमची कसं वाटते तुम्हाला सव्वीस वर्ष झाली तुमच्या लग्नाला मला तर जास्त झाले असं मम्मी रुचली आता या ठिकाणी बोला पप्पा मम्मीसाठी दोन शब्द खरं खर बोलू का एवढी सव्वीस वर्ष कशी खरंच कळाच नाही निघून गेले चांगल्या दृष्टिकोनातून का वाईट दृष्टिकोनातून खरं बोला खोट बोला खरं वालायच खरं वाला खरंच होतो नाही आता खरं वाला मला वाटत वर्ष झाली चांगलं मत मांडा काहीतरी मम्मी बद्दल काय वाटत तुम्हाला बोला ना आता पंचवीस झाले ना आमचं सरप्राईज कसं वाटलं वाटलं पण थोडं खर्चिक वाटलं चिंगच आहे बाबा हारच्यात काहीच संभालय हम दोन मालूम इतने चिंगच फॅमिलीने ने कट करून अशा पद्धतीने आमच्या मम्मी पप्पाचं जे ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन ते झालेलं आहे आता आम्हाला पण फोटो काढायचे आपण सगळे फोटो काढू करते पण आम्ही एवढा सरप्राईज प्लॅन केलं मी त्यांच्यासाठी बिर्याणी आणली एवढी कशावली एवढी खाजन नव्हते आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो बाहे मम्मी पप्पाची अशीच जोडी राह कायम हे भांड्यात बिंड्यात काय असत नाही पण सोबत राह आमच्या डोक्याला तांदेल नवीन लग्न झालेल्या जोडप्या सोबत सगळे एक एक करून फोटो काढतोय तिकडे बघा तुम्ही इकडे राख बघू आता हर्षद तुलने काढायचा फोटो आता हे न्यूली मॅरिड जे कपल आहे आपण यांना नाव घ्याल लो मम्मी नाव घे एक मिनिट एक मिनिट लेग पीस नाव घे मम्मी मला नाव नाही येत ना काही तू येत असेल नको थांबा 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 रे थांबा ना हा विठ्ठल पंढरपूरचा विठ्ठल श्रीडीचे साईबाबा त्रिंबकरावचं नाव घेते ऋषीची आई बस मला एवढंच आहे येतं पुढे हे मॅच नाही झालं हे मॅच नाही झालं शिर्डीच्या साईबाबा आणि ऋषीची आई हे पप्पा कुठून आले माहिती पप्पा तुम्ही तसंच काहीतरी घेऊन टाका हा आम्ही ऋषीचे आई बाबा असं म्हणून पाहिजे असते रेडी मध्ये आहे साई बाबा आम्ही दोघं ऋषीचे आई बाबा बस आणि आम्ही तुमची लेकर नाव कुठाल पप्पाचं पप्पाचं नाव पप्पा तुम्ही निघ्या मी कोणतं येऊ घ्या सोन्याची सायकल चांदीचं शीट उद्या सकाळी आम्ही आल्टो मध्ये आहे डबल सीट तू फोटो काढतो नाव बाबा काहीतरी घेतो आम्हाला संभाजीनगरच्या बस स्टँड वर काचेचा बंगला त्रिंबक दिली होती माझी बाप्पा ना गाडी पण रस्ताच नव्हता चांगला आणि हर्षदामचा बांगडाय आणि हर्षधामचा बांगडा सेलिब्रेशन झालेलं आहे आता आम्ही सगळे गप्पा मारत बसलेलो भाऊच्या लग्नात आहे ना थोडंफार डिस्कशन चालू आहे आणि या ठिकाणी रवि बाबा कसे दिसत आहे अरे रवि भाऊची ड्राईंग काढतीये शर्ट पण झोपेत नाही त्याच्यामुळे चालू अरे पॅन्ट पण काढते ना हे बघ बर पॅन्टी मधून पाय निघालेले असे बाय लाव झाले पॅन्टी मधून पाय निघाले बापरे तर काही आम्हाला आता पाठीमागचे जे बलून आहे ते फोडायचे नाही तर रात्री ना झोपल्यावर एक एक फुटत राहील आता एक एक बलून एक आहे हे कुठे तू कच्चक म्हणतात ती कच्चक पडता फुटला तर काही झालेली आहे सेम टू सेम ब्ल्यू कलरची पॅन्ट टी शर्ट दाढी बिडी इवन तो छातीवरचे केत सुद्धा मॅच केले आम्ही तर भाऊ कुठे हरवले ना पोलिसांना आम्ही हा फोटो दाखवू की या माणसाला शोधायचंय पोलिसवाले लहान तिला आम्हाला म्हणतील हा माणूस भाऊ तारा तर होप सो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल आजचा ब्लॉग ऍक्च्युली सेकंड डेला एंड होतोय त्याचं रिझन असं खूप वेळपर्यंत आम्ही गप्पा मारल्या ब्लॉग आवडला असेल तर लाईक कर कर, करा कमेंट करा शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने कर सबस्क्राईब करा भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये तोपर्यंत